मी भाग्यवान समजतो की त्यांनी लिहिलेलं त्यांचं आत्मचरित्र krushnakath ह्याचं त्या कराडचे नगराध्यक्ष होते PD Patil, म्हणून त्यांनी मला आमंत्रित केलं ते प्रकाशन करण्याकरता म्हणून. ते माझ्याच हस्ते प्रकाशन झालं आणि ते सकाळी 11 वाजता मी तिथं पुस्तकाचं प्रकाशन केलं आणि तिथून मी 12 वाजता कराडवरून निघालो, मुंबईला आलो, कारण माझं महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये बजेट मांडणी करायची होती. ते मी भाषण केलं, थोडंच केलं, जास्त नाही. यशवंतरावांनी समाजवादी विचारसरणीतून महाराष्ट्र कसा घडवला आणि तो घडवत असताना समाजामधले जे छोटे छोटे वर्गातले लोक आहेत त्यांना माणूस म्हणून उभं करण्याचं काम केलं, असं मी त्या ठिकाणी बरं अशा एक आणखी 2-3 उदाहरणं दिली. आमच्या solapurच्या नामदेवराव जगताप यांच्यासारखा नेता उभा केला आहे हे मी ते सांगितलं. त्याच्यानंतर मला संध्याकाळी मी मुंबईला गेलो, त्यावेळेस चव्हाण साहेबांचा फोन आला मला की अरे सुशील, तू फार चांगलं बोललास म्हणून. मी धन्य झालो त्या ठिकाणी खरं म्हणजे.